राज्यात लोकसभेच्या अनेक जागांवर जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारीचा नारा देत धनगर समाज लोकसभेच्या अनेक जागांवर आपली जोरदार तयारी करत आहे. त्यातच अहमदनगरच्या लोकसभेची आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा आणि ही जागा राम शिंदे यांना सोडावी अशी मागणी कार्यकर्त्यातून होत आहे. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी आपली लोकसभेची इच्छा आणि महायुतीच्या मेळाव्यातही आमदार राम शिंदे यांनी मध्य प्रदेश, राजस्थानची उदाहरणं देत आता पक्षात शिफारस, लॉबिंग असे प्रकार चालणार नाहीत, कधीही काहीही घडू शकतं, लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळेल हे सांगता येत नाही असं म्हणत विखे पितापुत्रांना सूचक इशारा दिलाय. महाराष्ट्राच्या सत्ताकारणात धनगर समाज महत्त्वाचा घटक मानला जातो. धनगर समाजाची एक वोट बँक मानली जाते. विविध राजकीय पक्ष ती आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्नशील असतात. राज्यातील धनगर समाज राजकीयदृष्ट्या अधिक जागृत आहे. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेसाठी विविध भागातून धनगर समाजाचे अनेक नेते निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी मंत्री महादेवराव जानकर, आमदार गोपीचंद पडळकर, प्रकाशअण्णा शेंडगे, प्राध्यापक राम शिंदे, शिवसेनेचे लक्ष्मण हाके, उत्तमराव जानकर, दत्तामामा भरणे अशी दिग्गज मंडळी यांच्यासह अनेक नेतृत्व या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास तयार होत आहे. त्यातच ओबीसी एल्गार मेळाव्यामुळं धनगर समाज व ओबीसी समाज ही एक मोठी ताकद निर्माण होणार आहे. त्यामुळे प्राध्यापक राम शिंदे लोकसभेच्या जागेवर सहज जिंकू शकतील असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात अहमदनगरच्या उमेदवारीसाठी विखे आणि शिंदे यांच्यात संघर्ष दिसू शकतो. तुम्हाला काय वाटतंय, उमेदवारी कोणाला मिळेल व राज्यातील इतर जागेंवर धनगर समाजातील अजून नवीन नेतृत्व कोणत्या जागा लढवेल ते कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.